स्वभाव अत्यंत साधा भोळा असणारा अशा पद्धतीचा नेता, सातत्यानं समाजासाठी काम करणारा अशा पद्धतीचा नेता, आमदार म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये अत्यंत चांगलं काम करणारा नेता म्हणून उपेंद्र शेंडे यांचं नाव फक्त विदर्भातच नव्हे तर साऱ्या महाराष्ट्रामध्ये त्यांना लोक ओळखत होते. बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या नेतृत्वाखाली असणारा जो पक्ष आहे त्या पक्षाला आकार देण्याचं काम, त्या पक्षाला मजबूत करण्याचं काम हे तर त्यांनी केलंच होतं. पण रिपब्लिकन पक्षाच्या ऐक्याच्या वेळेला खोब्रागडे गट हा रिपब्लिकन ऐक्यामध्ये सामील झालेला होता आणि रिपब्लिकन पक्षाचं ऐक्य जे आहे ते ऐक्य अनेक वेळेला झालं, परंतु रिपब्लिकन पक्षाचं ऐक्य टिकत नाही अशा पद्धतीची वस्तुस्थिती आहे. मी या ठिकाणी उपेंद्र शेंडे यांचं स्मरण करण्यासाठी, त्यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जो माझा ग्रुप आहे त्याच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आज मी या ठिकाणी आलेलो आहे. मंत्री म्हणून काय मी इथं आलेलो आहे असं अजिबात नाही आहे. मी कुठल्या सोबत पक्षासोबत आहे म्हणून मी इथं आलो नाही. मी भाजपसोबत आहे असं म्हणून मी आलो नाही. म्हणजे मी भाजपसोबत नाही तर भाजप माझ्यासोबत आहे. त्यामुळं भाजपचा आणि असा विषय अजिबात नाही आहे. मोठमोठ्याने भाषणं करण्याची वेळ अजिबात नाही. ही श्रद्धांजलीची सभा आहे. उपेंद्र शेंडे यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण इथे एकत्रित आलेलो आणि विचार आपले वेगळे अजिबात नाही आहेत. विचार आपला एकच आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, तथागतांचा विचार, रिपब्लिकन पक्षाचा विचार आणि तो विचार घेऊन आपण पुढे चाललेलो. राजकीय समीकरणं त्या त्या वेळेला असतात, त्या त्या पद्धतीनं निर्णय होतात. परंतु आम्ही कधीही जो अलायन्स केलेला आहे तो अलायन्स करताना आम्ही कधी आमचा विचार सोडलेला नाही. आमच्या हातामध्ये जो निळा झेंडा आहे, उपेंद्र शेंडे यांचा जो झेंडा आहे, म्हणजे उपेंद्र शेंडे हे तर अत्यंत ॲक्टिव्ह असणारे नेते होतेच होते, आणि रिपब्लिकन पक्षाच्या चळवळीचे, आंबेडकरी चळवळीचे, रिपब्लिकन पक्षाचे जे होते केंद्र, त्यांचं नाव आहे शेंडे उपेंद्र. आंबेडकरी चळवळीचा एक अत्यंत झंझावात, अत्यंत हळुवारपणे पुढं पुढं जाणार अशा पद्धतीचा कार्यकर्ता. नामांतराच्या आंदोलनामध्ये जे जे लढे नागपूरमध्ये दिले, त्या त्या लढ्यामध्ये लोकांना एकत्रित करणार अशा पद्धतीचा नेता म्हणून उपेंद्र शेंडे यांच्याकडे आम्ही पाहत होतो. 2009मध्ये रिपब्लिकन पक्षाचं ऐक्य आम्ही केलं होतं. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा गट त्यामध्ये आला नव्हता, पण रिपब्लिकन पक्षाचे सगळे गट उपेंद्र शेंडेंसह सगळे गट त्या ऐक्यामध्ये आले होते आणि आम्ही तिसरी आघाडी आम्ही उभी केलेली होती. त्याच्यामध्ये उपेंद्र शेंडे यांना उत्तर नागपूरचं तिकीट मिळालंच पाहिजे अशा पद्धतीची माझी स्वतःची भूमिका होती. काही लोकांचा आग्रह होता की मिलिंद मानेंना तिकीट मिळालं पाहिजे, पण उपेंद्र शेंडे हे या ठिकाणचे माजी आमदार होते. उपेंद्र शेंडे हे अत्यंत पॉप्युलर असणारे नेते होते. उपेंद्र शेंडे हे अत्यंत ॲक्टिव्ह असणारे असे नेते होते आणि त्यांना तिकीट दिलं पाहिजे अशा पद्धतीची माझी भूमिका त्यावेळेला होती आणि त्याप्रमाणे उपेंद्र शेंडेजींना आम्ही त्यावेळेला तिकीट दिलं होतं. माननीय राजेंद्र गवईजी आता इथं नाही. राजेंद्र गवई साहेब सुद्धा आमच्यासोबत होते. गवई साहेब गव्हर्नर असल्यामुळं ते तर ते गव्हर्नर होतेच होते, पण बाळासाहेबांचा गट सोडून मी अगोदर म्हणालो तसं सगळे गट त्यामध्ये एकत्रित आले होते. पण नंतर राजेंद्र गवई त्या ऐक्यातून निघून गेले आणि आम्ही सगळेजण एकत्र आलो. कवाडे सर, आम्ही सगळे एकत्र होतो, पण आम्ही जर एकत्र होतो तरी आम्हाला तेवढं त्या तिसऱ्या आघाडीमध्ये यश आलं नाही. रिपब्लिकन लेफ्ट डेमोक्रेटिक फ्रंट नावाची, रिडॉलस नावाची एक फ्रंट आपण स्थापन केली होती. महाराष्ट्राच्या राजकारणाला वेगळी दिशा देण्याचा आमचा प्रयत्न होता. एका बाजूला काँग्रेस, राष्ट्रवादी आणि दुसऱ्या बाजूला बीजेपी आणि शिवसेना, याच्यातून मार्ग काढून पुढं कसं जायचं अशा पद्धतीचा आमचा प्रयत्न होता. आणि त्यामुळं त्या आपल्या तिसऱ्या आघाडीमध्ये रिपब्लिकन लेफ्ट डेमोक्रेटिक फ्रंटमध्ये समाजवादी पक्ष होता, जनता दल होतं, CPI, CPM, शेतकरी कामगार पक्ष आणि RPIचे जे अनेक गट होते आपले, हे सगळे गट त्या ऐक्यामध्ये होते. आणि आम्ही प्रयत्न केला, पण त्यावेळेला फारसं आम्हाला यश.